भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्हा महिला कार्यकारिणीच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त भव्य महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शन व उपस्थिती म्हणून आदरणीय दर्शनाताई भीमराव आंबेडकर या होत्या. उपस्थित महिला समुदायाला त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी आपल्या भाषणात स्त्री उद्धारासाठी महामातांच्या अनमोल अशा योगदानाला उजाळा दिला आणि देशातील महिलांनी या महामातांना संस्काराला आदर्श घेऊन जीवन जगावे असा अल अनमोल संदेश दिला व भारतीय बौद्ध महासभेला धम्मकार्याच्या उच्च शिखरावर नेणाऱ्या आदरणीय उपा महाउपासिका मीराताई आंबेडकर आणि आदरणीय भीमराव आंबेडकर
जगाला शांततेचा महान संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना प्रथमतः विनम्र अभिवादन करते. पूज्य भंतेजी यांना विनम्र पंचांग प्रणाम करते आणि सर्व प्रमुख कार्यकारिणी, प्रमुख अतिथी दर्शनाताई यांना सस्नेह जय भीम.
आणि समता सैनिक दल यांच्या धम्मकार्याचे कौतुक केले.
सर्वांना केंद्रीय कार्यकारिणीपासून ते जिल्हा जिल्ह्यातून आलेल्या सर्वांना सस्नेह जय भीम करते. आज या ठिकाणी आपण जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला ठाणे जिल्ह्याने आयोजित केलेला हा धम्म मेळावा, या कार्यक्रमाला सर्वजण आपण उत्साहात साजरा करत आहोत आणि या कार्यक्रमाची ताईंनी येऊन शोभा वाढवलेली आहे आणि मी एक स्वागत गीत सादर करत आहे. सेवेचा प्रवाह सदा संथ वाहे, भीमाचे घराणे यशवंत आहे. भीमाचे घराणे यशवंत आहे. भीमपुत्र ऐसा कुलदीप झाला, शोभला दिनांच्या राजवैभवाला, शोभला दिनांच्या राजवैभवाला, प्रकाश जयाचा बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश जयाचा जातिवंत आहे, भीमाचे घराणे यशवंत आहे. भीमाच्याच मार्गी काट गोर जाता मीराताई आता झाल्या धम्म माता, मीराताई आता
अंगाला शहारा येतोय ताई आणि बोलायला लागले.
झाल्या राजमाता. जिजाऊ जणूती, जिजाऊ जणूती मूर्तिमंत आहे भीमाचे घराणे
हे बाबासाहेबांमुळे एवढा आहे ना.
यशवंत आहे, भीमाचे घराणे यशवंत आहे. प्रताप सिंग दादांचं हे गीत आहे म्हणून. तुला रे प्रताप सिंगा कोण काय देईल, तुझ्या या गीताला उद्या मोल येईल, तुझ्या या गीताला उद्या मोल येईल. भविष्य उद्याचे, भविष्य उद्याचे तंतोतंत आहे भीमाचे घराणे यशवंत आहे. सेवेचा प्रवाह सदा संथ वाहे, भीमाचे घराणे यशवंत.